खूप कमी वयामध्ये A V N झालेले पेशंट पाहायला मिळतात आणि जर हिस्ट्री विचारली तर कोविड होऊन गेलेला आहे आणि ट्रीटमेंटसाठी खूप स्टिरॉइड्स म्हणा किंवा रेमडेसिवीरसारखे इंजेक्शन्स घेण्यात आले अशी हिस्ट्री पाहायला मिळते. आणि पेशंटची वय अगदी अठरा वर्षाची मुलं किंवा पंचवीस सव्वीस वर्षाचे युवकसुद्धा या A V एनने त्रस्त झालेले दिसतात. मग आयुर्वेद यासाठी खूप सुंदर ट्रीटमेंट सांगतं. मग आयुर्वेदाने जी पंचकर्म ही ट्रीटमेंट सांगितलेली आहे की जी शरीरातील टॉक्झिन्स दूर करतात, विरेचनसारख्या ट्रीटमेंटनी याला खूप खूप फायदा मिळतो. त्याच पद्धतीने बस्ती असेल, लोकली लेप असतील, त्याचनंतर पिंडस्वेद असेल, रक्तशुद्धीकर ट्रीटमेंट असेल, रक्तप्रवाह वाढवणाऱ्या ट्रीटमेंट असतील. त्याच पद्धतीने आपल्याला आहार विहारामध्ये पण खूप बदल करायला लागतो, जसं की खूप आंबट, तिखट, खारट, चायनीज, फास्ट फूड किंवा प्रिझर्वेटिव्ज टाकलेल्या गोष्टी बंद करायला लागतात. परंतु आयुर्वेदात आयुर्वेदाने अशा पेशंटला एक खूप आशेचा किरण दिलेला आहे आणि यामध्ये बऱ्यापैकी पेशंटला खूप छान रिझल्ट येतो आणि ऑपरेशन टाळले जाऊ शकते.